नमस्ते, आज आपण बनवतोय मिसळ पाव. त्याच्यासाठी ही मटकी मोड काढून घेतलेली आहे. ती आता कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायचे. ही आता मटकी उकडून घेतले कुकरला तीन चार शिट्ट्या करून. फोडणीचं साहित्य: जिरं मोहरी, कांदा, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर. मसाल्यांमध्ये घरगुती मसाला, लाल तिखट मसाला, हळद, मीठ, गोडा मसाला. मिसळ झाल्यावर वरून टाकायला farsan, बारीक shev, कांदा, कोथिंबीर, लिंबू, पाव. कढईत तेल तापत ठेवलं आहे. लसूण टाकते, जिरं मोहरी टाकते, कांदा टाकते, कढीपत्ता टाकते. हे सगळं परतून घेते लाल होईपर्यंत. कांदा लाल झाला, आता हे सगळे मसाले टाकते. थोडं परतून घेते. टोमॅटो टाकते. टोमॅटो थोडा मऊ करून घेते. टोमॅटो मऊ झाले, आता गोडा मसाला टाकते. कोथिंबीर पण त्याच्यातच टाकते. गोडा मसाला चांगला हलवून घेते तेलात. मसाला थोडा तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. मसाल्याला आता तेल सुटले, आता मटकी टाकून घेऊया. मटकी टाकते, मिक्स करून घेते. आणि जेवढं आता आपल्याला पाणी हवं आहे तेवढं ॲड करायचं त्याच्यामध्ये. पाणी ॲड केलं आहे, आता उकळी काढून घेते मटकीला. आपली मिसळ तयार आहे. आता आपली रेडी आहे. आता farsan टाकते, shev टाकते, कांदा टाकते, कोथिंबीर टाकते, लिंबू. आता आपली मिसळ पाव तयार आहे.